पहिला चेंडू आणि हा लेग साईडला मारलेला चेंडू आणि पाहूया किती धावा मिळतात त्या चेंडूमध्ये. 2 धावा मिळतील आणि अजून थ्रो झालेला नाही आहे, पण 2 धावा, एक चेंडू 2 धावा.
बांध आहे, बाहेर नाही ठेवणार तसं.
आणि यावेळी
मला वाईट वाटला, एकदम पाठवून आला बॉल.
3 बॉल 2 झाल्या.
चालेल चालेल चालेल, बरोबर आहे.
बॉलर आहे जलाल, ओव्हर the wicket मारा करतो, एक विकेट मिळवलेले आहे आणि पुढचा चेंडू डॉट मिळवलेला आहे जलाल याने. पुढचा चेंडू यावेळी मात्र समोर मारलेला हा जबरदस्त असा फटका पाहूया.
शॉट आहे, गेला बाहेर आहे, बाहेर आहे. चल धावून काढ, धावून काढ, धावून काढ तू.
कॅच आहे की षटकार, आणि हा
नाही नाही, तू सोडले तू धाव, तू धाव.
धाव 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 धाव.
जबरदस्त अशी फिल्डिंग केलेली आहे आणि पाहूया किती धावा वाचवल्यात त्या समजतील आपल्याला आता.
हा चार धावून घे, चार धावून घे, तू चल रे.
आणि किती धावा, 5 धावा म्हणजे एकूण अजून 3 धावा त्याने वाचवलेल्या आहेत. जबरदस्त अशी फिल्डिंग आपल्याला म्हणावी लागेल. संघाची धावसंख्या होते 5, 5 रन. पुढचा चेंडू जलाल याचा. यावेळी लेग साईडला मारलेला चेंडू डिक्लेअर झोन मध्ये जातोय का पाहूया.
चल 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 तू चल चल, धावून काढा. चला दोन असे पण आले असते.
डिक्लेअर झोन मध्ये नाही गेलाय तरी पण 2च धावा मिळतील या चेंडूवर आणि धावसंख्या होईल 7, 7 रन.
एक आहे अजून.
चालेल चालेल, बरोबर आहे, बरोबर आहे.
Last ball to go जलालच्या या ओव्हर मधला. पुढील चेंडू जलाल याचा
नो आहे,
नो मार.
आणि यावेळी मात्र नो बॉलचा इशारा आहे. मग पुढील चेंडू
नो आहे, प्लस करा.
नो बॉल पुन्हा एकदा आणि
बंटी बंटी बंटी, चल तू बंटी चल.
तीन कर बंटी, तीन कर.
चांगली गोलंदाजी केल्यानंतर जलाल थोडासा भटकलेला आपल्याला दिसतोय आणि दोन आलेले आहेत.
नको नको, बस झालं, बस झालं, उभा राहा, उभा राहा. हा
2 खराब चेंडू आपण म्हणावे लागतील शेवटचे. आणि हा मात्र काय आहे बाहेर.
बंटी गेला रे. बॉल बघून घ्या, मारायला जाऊ नको, स्कोर झालाय.
पाहूया पहिला चेंडू तंजीम याचा. शेवटचं षटक या पहिल्या इनिंग मधलं हे शेवटचं षटक. पाहूया पहिला चेंडू आणि यावेळी मात्र लेग साईडला मारलेला चेंडू पाहूया अप्सर आहे त्या दिशेने आणि
चल चल, गॅपला टाकला, गॅपला. बंटी बंटी बंटी, तू चल, बंटी चल.
चौका मस्त बादशाह रे.
धाव मिळतात का?
आता काय होणार ना भितर ना.
पुढील चेंडू समोर मारलेला हा उत्तुंग असा फटका
शॉट
धावून काढ, बाहेर आहे रे.
पाहूया. कॅच
सिक्स आहे.
सिक्स आहे.
जातोय की हा षटकार आहे आणि
शॉट शॉट शॉट.
बॉल 10 आले तरी 32 होतात, 12 बॉल 32 एक ओव्हर टाईट पाहिजे.
दोन्ही टीम्सनी. दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा
नो आहे.
नो.
यावेळी लेग साईडला मारलेला हा चेंडू बघा किती धाव मिळतात या चेंडूवर आणि नो +2 अशा एकूण 3 धावा आणि 3 धावा
चल चल, 2 3 2 3 कर फक्त. धावून काढ, धावून काढ. हा बस झाला, बस झाला.
शाबास शाबास.
बादशाह बादशाह.
धावसंख्या होते जलाल याने, पण हे महागडं षटक ठरत आहे.
चल बस, त्यांची बॅट लागली.
8 रन.
नो आहे.
पुढचा चेंडू या दरम्यान आणि नो बॉल आणि नो प्लस पाहूया
2 3 2 3 2 3, धावून काढ ना.
अरे धाव ना.
नो प्लस किती मिळतात धावून. नो +2 असे एकूण 2 षटकांच्या सामन्यामध्ये हा प्रचंड स्कोर झालेला आहे.
अरे वा, बॅटिंग हा बॅटिंग.
गेला.
यावेळी मात्र ऑफ साईडला आहे आणि
चल तीन कर.
चल चल चल, धावून काढ.
पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर. गॅप मध्ये गेलेला तो
चार चार रे चार.
last 2 balls to go.
उभा राहा बघ.
अरे बादशाह रे.
जबरदस्त असा फटका आणि कॅच यावेळी मात्र घेतलेला आहे आणि अंपायर
तिथं थांब, तिथं थांब.
धाव धाव, सिक्स आहे.
षटकार आहे.
जात नाही, अजून चार धावा येतील.
यावेळी मात्र डॉट बॉल.
धाव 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 धाव,
जाऊ शकतो.
किती धावा मिळत आहेत?
सोड सोड सोड.
तू थांब ना.
एकच धाव मिळालेल्या चेंडूवर आणि एका बॉलर आहे अभिषेक. अभिषेकचा पहिला चेंडू सैफ याला.
व्हिडिओ व्हिडिओ कर व्हिडिओ.
43 धावांचा टार्गेट. पहिला चेंडू आणि यावेळी मात्र पहिला चेंडू हा यॉर्कर ब्लॉक होल मध्ये टाकलेला आहे चेंडू आणि जबरदस्त अशी गोलंदाजी दिसते मला शिपोशी संघाची.
बॉला बॉल. बादशाह रे.
जबरदस्त असा पहिला चेंडू. पुढचा चेंडू पण पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये आणि पाहूया किती धाव मिळतात. रनआउटचा चान्स क्रिएट होईल आणि आउट झालेला आहे पहिला चेंडू.
आउट आउट आहे. मस्त रे बादशाह.
मध्ये परत आणतो का? काही मोठ्या फटक्यांची गरज आहे, कारण 43 धावांचं हे विशाल टार्गेट. गोलंदाज अक्षय. दरम्यान पाहूया पुढचा चेंडू. पुन्हा एकदा ब्लॉक होल मध्ये टाकला सुंदर असा चेंडू. जबरदस्त अशा बॉलिंगचं प्रदर्शन आपण म्हणू शकतो. 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत. 2 धावांनी धावसंख्या होते 3.
मोबाईल घे. धर लवकर.
पुढचा चेंडू पाहूया पुन्हा एकदा अक्षय असा अजून एक ब्लॉक होलवाला चेंडू आपल्याला मिळतो का? आणि पुन्हा एकदा यॉर्कर लेन डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळते. सैफ लेग साईडला टार्गेट करतोय असं आपल्याला दिसतंय, पण बॉल काही टाइम होत नाहीये बॅटला. पाहूया दरम्यान पुढचा चेंडू पुन्हा एकदा अक्षय याचा सुंदर गोलंदाजी. यावेळी मात्र समोर मारलेला ताकदवर असा हा फटका. पाहूया किती धावा मिळत आहेत. चांगलं क्षेत्ररक्षण. 3 धावा मिळवण्यात यशस्वी झालेला आहे तो सैफ. आणि पहिला
आपल्या एक कुठे दोन मॅच झाल्या.
यानंतर पुढील चेंडू,
हा.
दुसऱ्या षटकाचा पहिला चेंडू पाहूया किती धावा मिळतात. राज आहे गोलंदाज, स्ट्राईकला तर सैफ. रनआउटची संधी पाहूया. आणि आता मात्र हा सामना खूप लांब जातोय असं आपल्याला दिसतंय KGN Bhadkamba संघापासून.
हे आहे, ब्रेक आहे.
2 धावांनी धावसंख्या होते 8. 43 धावांचा आहे टार्गेट. आणि पुन्हा एकदा लेग साईडला मारलेला हा चेंडू पाहूया किती धावा मिळतात या चेंडूवर.
फुल चान्स 3 नंबरला.
आणि 2 धावा पूर्ण होत आहेत. आणि पाहूया किती धावसंख्या होते.
खालना देवरुख बिरुख
10, 10 रन. दरम्यान पुढील चेंडू पुन्हा एकदा
देवरुख शिपोशी.
राजाचा पुढील चेंडू आणि यावेळी मात्र व्हाईट बॉल. व्हाईट बॉलचा इशारा पंचांकडून. धावसंख्या होते 11, 11 रन.
ठीक आहे, चल.
पुढील चेंडू आणि यावेळी मात्र बोल्ड मिळवण्यापासून, कारण 43 धावांचं टार्गेट आहे.
बॉला बॉल. दांडकी रे.
पुढील चेंडू राजाचा आणि हा काहीसा न समजलेला चेंडू. Last 2 balls to go. यावेळी मात्र हवेत मारलेला चेंडू पाहूया. थोडासा मिस टाइम झाला होता, पण एकच धाव घेतलेली आहे या चेंडूवर. आणि लास्ट बॉल या पहिल्या राऊंड मधल्या शेवटच्या सामन्याचा. यावेळी मात्र समोर मारलेला चेंडू पाहूया किती धावा मिळतात आणि आउट झालेला आहे. अशा प्रकारे औपचारिक.